नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण आपल्यासाठी पंधरा मिनटं काढल्यानंतर आपल्यावर त्याचा काय परिणाम होतो हे अब्राहिम हिक्स काय सांगतात. अब्राहिम हिक्स म्हणतात की आपण जर आपल्यासाठी पंधरा मिनटं काढलो तर त्याचा परिणाम आपल्यासाठी खूप फायद्याचा होऊ शकतो. जसं की पंधरा मिनटं स्वतःसाठी ध्या ध्यानधारणा केली तर एका म्हणजे शांत ठिकाणी बसून आपण ध्यानधारणा केली तर आपल्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. तुम्ही म्हणाल ते कसं काय? तर स्वतःसाठी पंधरा मिनटं काढलेला वेळ, ते म्हणतात की तो काढलेला वेळ तुमच्यासाठी पन्नास वर्ष खूप काही घेऊन येतो. म्हणजे जसं की आपण पुस्तक वाचनासाठी वेळ दिला की त्याचा आपल्या जीवनात पन्नास वर्ष परिणाम फायदा होतो. लिखाणासाठी वेळ दिला तर त्या तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी साठी तुमचं ध्येय गाठण्यासाठी त्या फायद्याच्या ठरू शकतात. किंवा तुमचं कोणतंही काम असेल ते पूर्ण होऊ शकतं. त्याच्यासाठी तुम्ही अथक परिश्रम केलं पाहिजे. एखाद्या झा झाडावरून ते म्हणतात की एखाद्या झाडावरून हात फिरवा, तुमच्या आवडीचं संगीत ऐका, मांजरीवरून हात फिरवा, कुत्र्यावरून हात फिरवा, तुम्हाला जे जे आवडतं. किंवा का काही ज जणांना मला पुस्तकावरून हात फिरवायला खूप आवडतो किंवा पुस्तक वाचायला आवडतात. तुमच्या आवडीची गोष्ट केली की ती तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणू शकते. ती नकारात्मक विचारांना दूर करू शकते. नकारा पंधरा ते म्हणतात की पंधरा मिनटं वेळ पॉझिटिव्ह गोष्टीसाठी वेळ दिला की निगेटिव्ह विचार, तुमच्या नकारात्मक गोष्टी तुमच्यापासून आपोआप दूर पळून जातात. आणि देव म्हणजे तुमच्या मनात जे असलेल्या इच्छा आहेत त्या आधीच पूर्ण होत असतात, पण तुम्ही त्याला अनुमती देत नाही किंवा तुमच्या मनात ती शंका असते आणि ती शंका असल्यामुळे त्या पूर्ण होऊ शकत नाहीत. तुम्हाला जी गोष्ट आवडते त्याच्यासाठी तुम्ही पंधरा मिनटं अथक प प्रयत्न केले तर ते तुम्ही नक्कीच यशस्वी होतील. सो फ्रेंड्स, देणार ना तुम्ही स्वतःला वेळ? तुमच्यासाठी फक्त पंधरा मिनटं काढा, ते तुम्हाला पन्नास वर्षाची गिफ्ट देतील. म्हणजे तुमच्यासाठी पन्नास वर्ष सुखाचे जातील. तेव्हा चांगल्या गोष्टीसाठी वेळ द्यायला शिका आणि चांगल्या चांगल्या गोष्टी करत राहा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केल्यास तुम्हाला माझे आणखीन छान छान व्हिडिओ पाहता येतील, तुमच्यापर्यंत छान छान विचार पोहोचतील.